पुण्याच्या आळंदीमध्ये संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधी मंदिरात इंदिरा एकादशी निमित्ताने आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली. संपूर्ण मंदिर रंगीबेरंगी फुलांनी सजलं आहे. हजारो भाविक माऊलींच्या समाधीचं दर्शन घेत आहेत. कीर्तन भजनाच्या कार्यक्रमामध्ये माऊली हे दंग पाहायला मिळाले. शिवभाटा गटाचा मेळावा पोंभुर्णा शहरामध्ये आयोजित करण्यात आला होता. यासाठी शिवभाटाचे नेते भास्कर जाधव यांना आमंत्रित करण्यात आलं होतं. जाधव हे चंद्रपूरमध्ये आल्यानंतर ते पोंभुर्णा येथे पोहोचले आणि त्या ठिकाणी जाधवांनी स्वागत समारंभ पार पडला. त्या ठिकाणापासून मेळावा आयोजित करण्यात आलेल्या ठिकाणाकडे वाजत गाजत मान्यवरांना नेण्यात येत असताना आदिवासी बांधवांचे गोंडी नृत्याचे सादरीकरण केले गेले. गोंडी नृत्यावरती वाजत गाजत जाधवांना सभास्थळी नेत असताना भास्कर जाधवांना राहवले नाही, त्यांनीही नृत्य सादर करणार करणाऱ्या आदिवासी बांधवांसोबत गोंडी नृत्यावर ठेका धरला. धुळे जिल्ह्यात यावर्षीही समाधानकारक पाऊस झाल्यामुळे जिल्ह्यातील पिण्याच्या आणि शेतीचा प्रश्न मिटला आहे. जिल्ह्यातील एकूण बारा लघु आणि मध्यम प्रकल्प असून त्यापैकी नऊ प्रकल्प हे शंभर टक्के भरले आहेत, तर उर्वरित देखील भरण्याच्या मार्गावर आहेत. मात्र पालिकेच्या कामचुकारपणामुळे धुळेकरांना आठ ते दहा दिवसाआड पाणी मिळणार आहे. पाण्याचे सूक्ष्म नियोजन केले जाणार आहे, तर धुळेकरांना नियमित पाणी पुरवठा होऊ शकतो. मात्र पालिकेच्या कामचुकारपणाचा त्रास हा धुळेकरांना आता सहन करावा लागतोय. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद शहरात एका खासगी शिकवणी घेणाऱ्या शिक्षकाकडून अल्पवयीन मुलीचा विनयभंग करण्यात आल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. किशोर पाटील असं आरोपी शिक्षकाचं नाव असून शिकवणीला आलेल्या अल्पवयीन मुलीला चुकीच्या पद्धतीनं स्पर्श करून नराधम शिक्षकाने विनयभंग केलाय. या प्रकरणी पीडित मुलीने दिलेल्या तक्रारीवरून जळगाव जामोद पोलिसात आरोपी किशोर पाटील विरोधात विनयभंग तसेच पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून आरोपी शिक्षकाला अटक करण्यात आली आहे. बुलढाणा शहरातील जिल्हा कारागृहाच्या बाजूला असलेल्या ग्रामसेवक प्रशिक्षण केंद्राच्या वसतिगृहामध्ये अस्वल शिरल्याची बाब निदर्शनास आल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. हा भाग जंगलाला लागून आहे. यापूर्वी देखील अनेक वेळा या परिसरात अस्वल आढळून आले. तात्काळ समय सूचकता दाखवत बिल्डिंगचे सर्व दरवाजे बंद करून दिले आणि याची माहिती वन विभागाला देण्यात आली. काही वेळातच Buldhana R F O Abhijit Thakare rescue पथक घेऊन ग्रामसेवक प्रशिक्षण केंद्रात पोहोचले. मोठ्या शिताफीने वन विभागाच्या टीमने अस्वलाला रेस्क्यू केले.
परतीचा पाऊस सुरू आहे. जळगाव जिल्ह्यात परतीच्या पावसाने जोरदार हजेरी लावली. कापूस, मका, उडीद, सोयाबीन या पिकाला मोठ्या प्रमाणात फटका बसलाय. हजारो हेक्टर वरील पिकांचं नुकसान झालंय. परतीच्या पावसामुळे शेतकऱ्यांना मोठा फटका बसल्यामुळे शेतकरी राजा आता अडचणीत सापडलाय. अनेक शेतांमध्ये पाणी साचलंय. कापूस, मका, उडीद या पिकाला फटका बसला आहे. ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स दोन हजार चोवीस मध्ये एकशे तेहतीस जागतिक अर्थव्यवस्थांमध्ये भारत एकोणचाळीसाव्या स्थानावर पोहोचला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ही एक उल्लेखनीय कामगिरी असल्याचं म्हटलंय. सरकार तरुणांच्या जीवनात बदल घडवून आणणारी नवोन्मेषी अर्थव्यवस्था सुनिश्चित करण्यासाठी वचनबद्ध आहे, असं ट्विट पंतप्रधान मोदी यांनी केलंय. परतीचा पाऊस सुरू झालेला आहे. अमरावतीमध्ये जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. या ठिकाणी पुलावरून पाणी वाहायला सुरुवात झाली असताना या पाण्यातून वाट काढण्याचा प्रयत्न करणाऱ्या बैलगाडी मात्र पाण्याच्या प्रवाहात वाहून जाऊ लागली होती. सुदैवाने नागरिकांनी प्रसंगावधान दाखवून त्यांना वाचवलंय. गेल्या चार दिवसांपासून गोंदिया जिल्ह्यात तिरोडा आणि गोरेगाव तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी पाऊस सुरू आहे. अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसामुळे शेतातील धान पीक जमीनदोस्त झालंय. शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला घास हिरावल्याने शेतकरी पुन्हा एकदा आर्थिक अडचणीत सापडला आहे.